हाय, हॅलो, नमस्कार आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खारा वांग कसं बनवायचे त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मी. पाहू शकता, त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे मी शेंगदाणे, खोबरं आणि लसूण. खोबरं आणि शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे आणि बारीक असं वाटून घ्यायचं. ते भाजल्यानंतर बारीक असं दळून घ्यायचं एकदम.
मी असे गावरान वांगे घेतले आणि ह्या वांग्याचं खारं वांग्याची भाजी करायची आहे मला, तर त्याच्यासाठी लागणारा मी मसाला काढून घेतला आहे. तर इथं शेंगदाणे आणि खोबरं लसूण काढून घेतलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यात बारीक दळून घ्यायचे आहे. चला मग मी हे बारीक दळून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्ही पाहू शकता असे वांगे मी कट करून घेतलेले आहे. असे चार त्याचे भाग करून घेतलेले वांग्याचे आणि एकीकडे कूट बी वाटून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडीशी गरम मसाला घालायचा त्याच्यात थोडा, 1 चमचा गरम मसाला. इथं तरी मसाला घेतलेला आहे, तरी मसाला पण टाकायचा. आणि हा किचन किंग एक मसाला घेतला आहे पुडी, खूप छान असा मसाला आहे हा. ते
त्याच्यामध्ये कट करून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं ते. त्याच्यामध्ये धने पावडर टाकायची, 1.5 चमचा, थोडा एक अनवरा थोडासा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ आणि सगळं मिक्स करून घ्यायचं असं. सगळं असं मिक्स करून घ्यायचं. हे सगळा मसाला असं कालून घेतला आहे आणि तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा मसाला, चांगला असा वांग्यात भरून घ्यायचा तो. जेवढा आपण वांग्यामध्ये मसाला भरू तेवढेच वांगे छान असे लागतात खाण्यासाठी. मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. कढई ठेवली आहे,
त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं.
3 वेळी तेल ओतून घ्यायचं. तुम्हाला जर तरी लागत असेल तर तुम्ही जास्त सुद्धा तेल घेऊ शकता. अशा पद्धतीने वांगे तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि ते चांगले फ्राय करून घ्यायचे वांगे तेलात. आणि हा उरलेला मसाला सुद्धा तेलामध्ये त्याच्यात टाकायचा, तो सुद्धा चांगला असा परतून घ्यायचा.
मीडियम गॅसवरच हे करायचं, परतवायचं, फुल गॅस नाही करायचा लई. मसाला करपला जातो. इतकं पाणी टाकायचं थोडंसं,
पाणी.
थोडंसं पाणी घालायचं, टाकायचं त्याच्यात आणि त्याच्यावर झाकण ठेवून थोडं शिजून द्यायचे वांगे. 10 ते 15 मिनटं वांगी शिजून द्यायचे. गॅस मिडियमच ठेवायचा वांगी शिजताना. तुम्ही पाहू शकतात 10 मिनटं झालेले आहे वांग्यांना, 10 ते आता त्याच्यावरचं झाकण काढलं आहे मी आणि किती छान अशी वांगे शिजले गेले पहा आणि त्याला छान अशी तरी पण आली.
खूप छान असा सुगंध येऊ राहिला वांग्यांचा, पाहू शकता.
पहा सहज दाबले की हे बाई त्याचं देठ पण तुटतंय वांग्याचं, त्याच्यामुळे ते वांगे शिजले गेले. मस्त असा सुगंध सुटला आहे आणि मस्त अशी भाजी शिजली, पाहू शकता तुम्ही. भाजी अशी वांग्याची, खाऱ्या वांग्याची भाजी शिजून झाली. त्याच्यात छान अशी कोथिंबीर घालायची, हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. गावरान वांग्याचं खारं वांग असं छान असं झालेलं आहे, टेस्टसुद्धा देतोय. अशा पद्धतीनं खाऱ्या वांग्याची भाजी झालेली आहे माझी. तुम्हाला कशी वाटली माझी खाऱ्या वांग्याची, लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा आणि तुम्हीसुद्धा अशी वांगी खारी करून पहा.